हे पोरी, चला चला पोरगी, चला चला पोरगी. ब्राउनी पण असते आमची. ब्राउनीला घेऊन चाललोय. अर लागली घाबरायला. ब्राउनी, हे बाळा, ब्राउनी, तुला आवडतच नाही फिरायला. काय वेळ आहे काय माहित. ती घर कोंबडी. हा, चल चल बरं. हा. अबा बाबा बाबा बाबा, अरे खाली जायचं आपल्याला. गाबो, भीती वाटते का? भीती वाटते तुला ब्राउनी? हे बाळा, अरे अरे, अरे, घाबरायला लागलं ते, अवघड झालं. काय नाही होत अगं, काय नाही अगं, काय नाही, मी आहे ना, एवढं काय घाबरते? मी आहे, चल घाबरू नको. काय करायचं अगं? काय नाही, काय नाही, काय नाही, मी आहे ना, मला धरून बसतो, घाबरू नको. काय भीती वाटते का तुला? अगं मी आहे ना, मी आहे, घाबरू नको. अरे ब्राउनी, मग तू बाबड्यालाच मारायला ताकद आहे का तुझ्यात? असं हे तिकडं घाबरत नाही तू, इथं बरं भीती वाटती खाली आणल्यावर. अरे काय नाही, काय नाही, जायचंय जायचंय, वर जायचंय. काय खरं नाही गड्या, लयच घाबरायला लागली. ब्राउनी, आपण काय करू? कॅटॉक करू. चल चल, कॅटॉक करू, चल. नका मारा लागले आता हे मला. घाबरती, उडी नको मारू. ए बाळा, चल तुला दाखवतो मी इकडं, इकडे दाखवतो हा बाबी. अरे घाबरू नको, घाबरू नको बाळा, मी आहे ना. अय्यो काय रे भावने, खाली काय रे? हो गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, गणपती बाप्पा. काय मेला ना, किती वेळा खाली आणलं तरी घाबरतीची. चल बाबा चल, जाऊ दे, चल. उडी मारायचा प्रयत्न आहे आता हे. अरे बाळा ब्राउनी, अरे जाऊ वरती. काय किती घाबरते ग? हा, लिफ्ट कधी येते, लिफ्ट कधी येते?
चल चल, अगं चल, घाबरू नको, घाबरू नको, चल जाऊ. आता घरी जायचंय. <laughs> अगं थांब ब्रावणे, अरे काय करणार गड्या.